हाय फ्रेंड्स, तर हो का मी जरा बाहेर आलेले आहे. आंबे खायची लई इच्छा होत होती. खूप दिवस झाला आम्ही उन्हाळा सुरू झाल्यापासून, मार्च पूर्ण गेला, एप्रिल पण आता वीस बावीस तारीख आहे, तरीसुद्धा आम्ही आंबे आणलेले नाहीत. मग मी आंबे आणायसाठी मुलाच्या शाळेकडं आलते, जरा मोकळं पण वाटेल आणि सारखं फ्लॅटमध्ये बसून बसून कंटाळा येतोय. काम झालं की मला मग ब्लाऊज शिवायची पण इच्छा होत नाही, त्याच्यामुळे म्हणलं थोडं बाहेर आलते. त्याच्या शाळेपाशी शेतकरी आंबे विकाय बसतात, छान वाटतं. आता इकडं वातावरण खूप छान आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्या शाळेच्या पाठीमागची साईट आहे ही. कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye friends.